मंडळी, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज चिकन बनवते आणि चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. दोन ते तीन चमचे यामध्ये हळद घातलेली आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं. जास्त प्रमाणात चिकन होतं त्यामुळे जास्त हळद घातलेली आहे. आणि नॉनव्हेजची कोणतीही recipe असो, फिश असो, चिकन असो, मटन असो, हळद थोडीशी जास्तच वापरायची. आणि मोठे दोन ते तीन चमचे मीठ घालणार आहे. मी काय करते, सुरुवातीलाच मीठ जेवढं पाहिजे ना गरजेनुसार तेवढं घालते, नंतर मीठ घालायची गरज लागत नाही. आणि अचूक जर प्रमाणात मीठ असेल तर चिकनचे पीस आहेत ते चवीला छान लागतात, म्हणून सुरुवातीलाच मिठाचं जे योग्य प्रमाण आहे ते वापरायचं. सुरुवातीला चिकन शिजण्यासाठी साईडला ठेवूया आणि नंतर मसाला बनवून घ्यायचा. गॅसवरती पातेलं ठेवलं, त्यामध्ये मोठे दोन चमचे तेल वापरलेलं आहे. आणि हा जो कांदा आहे बारीक कट करून घेतलेला ना, तो तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा कसा तांबूस रंगावरती ना छान असा परतून घ्यायचा आहे बघा. दोन मिनटं परतून घेतला की त्याचा रंग छान असा सोनेरी असा रंग येतो आणि त्याची चव आहे ना खूप छान लागते. काही जण काय करतात, मसाल्यामध्ये कांदा भाजून घालतात, तर मी काय करते, मसाल्यात न घालताना इथेच तेलामध्ये छान असा भाजते आणि नंतर मसाल्यात काही मी कांदा वापरत नाही. इथे वापरलेला असतो कांदा तोच हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यामुळे रस्सा असो किंवा सुकं चिकन बनवलेलं असो किंवा मटण असो, चवीला छान लागतं. आणि हे बघा, थोडंसं परतून घेतलं की त्याचा रंग पण छान असा चेंज झाला आहे. आणि आता जे हळद मीठ लावलेलं चिकन आहे ते यामध्ये घालायचं आहे. आज माझ्या घरी पाहुणे येणार होते, त्यासाठी चिकनचा बेत होता. मला जर माझा प्लॅन होता की तुमच्यासोबत भाकरीचा पण व्हिडिओ शेअर करायचा आणि सुकं चिकन त्याचा पण व्हिडिओ शेअर करायचा, परंतु घाई गडबड झाली आणि चिकनचं जे ग्रेव्ही आहे म्हणजे चिकनचा रस्सा, तोच व्हिडिओ फक्त मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण मला तेवढं शूट करता आलं नाही. आणि यामध्ये घातल्यानंतर छान असं मिक्स करते. थोडंसं मिक्स करून घेतलं की झाकण ठेवायचं आणि थोड्या वेळासाठी वाफ द्यायची. आणि आपल्याला हे चिकन जे बनवायचं आहे ते अंगच्या पाण्यात बनवायचं आहे. वरून मी कधीही पाणी वापरत नाही. मीठ घातलेलं असते ना, त्यामुळे मिठामुळे पाणी सुटतं आणि त्याच पाण्यात चिकन शिजवायचं, चवीला छान लागतं मैत्रिणींनो. वरून कधीही पाणी वापरायचं. मटण असेल ना तर थोडंसं मंद आचेवरती शिजवलं तर पाणी सुटतं, पण गरज वाटली तर मटणाला थोडंसं पाणी वापरू शकताय, परंतु चिकन जे आहे ना त्याला पाणी घालायची गरज नाही. वीस मिनटामध्ये चिकन शिजतं आणि लो फ्लेमवरती जर शिजवलं तर खाली म्हणजे पातेल्यामध्ये लागण्याचीही शक्यता कमी असते. हाय फ्लेमवरती जर शिजवलं तर थोडंसं करपण्याची शक्यता असते. आणि मटण असो चिकन असो, लो फ्लेमवरती शिजवायचं, चवीला छान लागतं. थोडंसं हलवून घेतल्यानंतर ना मी ताटावरती पाणी ओतलेलं आहे आणि इकडे बघा मसाल्याची तयारी चालू आहे. कसुरी मेथी आहे ती आहे, धने आहेत, हे बघा स्टार फूल आहे, लवंग, मिरे, दालचिनी, हे सगळं जे आहे ना ते मी भाजून घेतलेलं आहे. खोबऱ्याचे काप आहेत आणि हे बघा आल्याचे काप आहेत, लसूण आहे. ह्याचं सर्वांचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे.
याचं वाटण तयार आहे, म्हणजे चिकनसाठी लागणारा जो मसाला आहे तो आपला तयार आहे. मसाला तयार झाला. आता इथे चिकन शिजलं आहे का ते बघूया. पातेल्यावरती जी प्लेट आहे ना त्यावरती पाणी जर असेल तर तळाशी चिकन करपत नाही. पाणी सुटलेलं आहे बघा, परंतु थोडंसं खालीवर करून घेतलं की एकसारखं चिकन एका सर्व बाजूने छान असं शिजलं जाईल. आता माझ्याकडे पातेलं जे आहे ते छोटं आहे आणि त्यामध्ये चिकन जास्त आहे, परंतु थोडंसं मंद आचेवरतीच ना हलवून घेऊन हे शिजवून घेते. बरोबर वीस मिनटं झालेली आहेत आणि कसं चिकनचे जे recipe आहे मी नेहमीच बनवत असते, त्यामुळे मला त्याचं म्हणजे घड्याळ जर म्हटलं तर घड्याळात पाहून तुम्ही वीस मिनटं ते शिजवून घेऊ शकता. आणि हे बघा भरपूर असं चिकनचं सूप तयार झालेलं आहे आणि अंगचं पाणी जे सुटलेलं आहे ते अंगचं पाणी आहे. तरी पण एक पीस आहे तो तुम्हाला मी तोडून दाखवते. पीस अलगद सहजरित्या तुटला की चिकन शिजलं आहे म्हणायचं. मैत्रिणींना वरून पाणी अजिबात घातलेलं नाही बरं का. लो फ्लेमवरती शिजवल्यामुळे भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. आणि हे सूप कसं भाताबरोबर छान लागतो किंवा असंही घेऊ शकता, मुलांना देऊ शकता. चिकन शिजलं होतं तर आता आपल्याला चिकनचा रस्सा बनवायचा होता म्हणून मी गॅसवरती पातेलं ठेवलं बघा आणि मोठे दोन चमचे तेल घातलं. मटण आणि चिकन बनवत असताना तेल थोडंसं जास्तच वापरावं लागतो, परंतु याच्यापेक्षा जास्त मी वापरत नाही, पण एवढं तर वापरावंच लागतं. दोन चमचे त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आणि घरी जर कोणी जेवायला येणार असेल तर थोडंसं तेलाचं प्रमाण जे आहे ते थोडं जास्त होतंच. तेल हलकंसं गरम झालं की दोन मोठे चमचे कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. मैत्रिणींनो, हा आमच्याकडे वर्षभरासाठी बनवून ठेवलेला कांदा लसूण मसाला प्रत्येक भाज्यात वापरला जातो आणि कोल्हापूरचा तांबडा रस्सा म्हणतात ना त्या पद्धतीने याचीही चव आहे अगदी तशीच लागते. या पद्धतीने नक्की बनवा. आणि जे वाटण करून घेतलेलं ते इथे आता मसाल्यामध्ये परतून घेते. पाणी न घालता सुरुवातीला हा मसाला परतून घ्यायचा, तेलामध्ये छान भाजायचा, अगदी तेल सुटेपर्यंत हा परतून घ्यायचा. थोडा परतून घेतला आणि कोरडा वाटत होता म्हणून जे चिकनचं जे सूप होतं ना तेच पाणी त्यामध्ये घातलं, थोडंसं घातलेलं आहे. आणखी मसाला छान असा शिजला जावा. आणि सुरुवातीला आपण मसाला जो बनवत असताना सर्व मसाले भाजून घेतलेले तरी पण इथे थोडासा परतून घ्यायचा आहे बघा. छान असं तेल सुटायला लागलेलं आहे मसाल्याला. मसाला भाजला की चव छान लागते. आणि आता हे शिजवून घेतलेलं चिकन आहे हे आता यामध्ये घालते. छान असं एकत्रित मिक्स करून घेते आणि गरजेनुसार त्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. सुकं चिकन बनवायचं तर याच मसाल्यात बनवायचं आणि जर चिकनचा रस्सा असो किंवा चिकनची ग्रेव्ही जरी बनवली तरी अशीच बनवा. आता जेवढी गरज आहे तेवढं पाणी पाणी घालत असताना मात्र गरम पाणी घालायचं, थंड पाणी नाही वापरायचं. म्हणजे गरम पाण्यामुळे चिकनला छान असं आपण म्हणतो ना तर्री येते, त्यामुळे गरम पाण्याचाच वापर करायचा.
गॅसवरती एका साईडला मी गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आणि मला जेवढा गरजेचा होता तेवढा मी रस्सा आता बनवून घेणार आहे. आणि आता उकळी येऊ द्यायची, पुन्हा एक ते दोन मिनटासाठी शिजू द्यायचं. आता चिकन शिजले, पुन्हा जास्त शिजवायची गरज नाही. आणि भाकरीबरोबर खाण्यासाठी हे असाच रस्सा आमच्याकडे बनवला जातो. मग चपाती असो, भाकरी असो किंवा भात असो, चिकनचं कालवण म्हणा किंवा चिकनचा झणझणीत असा रस्सा आहे आणि गावरान पद्धतीने बनवलेला आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. उकळी येऊ द्यायची, मंदाचीवरती दोन मिनटासाठी शिजू द्यायचं आणि स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि असा झणझणीत रस्सा आहे तो तयार आहे. मैत्रिणींनो, हा गावरान पद्धतीने बनवलेला चिकनचा बेत कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब करा.